बघा किती छान असे हे प्रोटीनचे लाडू, जे आपले पौष्टिक लाडू असे बनवलेले आहेत सुकामेवा वापरून आणि गूळ आणि साखरचा बिलकुल वापर न करता हे लाडू मी बनवलेले आहेत. हे लाडू तुम्ही बाळंतिणीसाठी किंवा थोरांपर्यंत, लहानांपर्यंत हे सगळ्यांसाठी हे उपयुक्त असे औषधी हे लाडू आहेत. हाडाच्या दुखण्यासाठी, प्रोटीनसाठी, सगळ्यांसाठी हे उपयुक्त आहेत. तर अशा पद्धतीचे जर तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया ड्रायफ्रूटचे लाडू. ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी मी काय काय ड्रायफ्रूट सुकामेवा घेतलेला आहे तो पाहूया. अक्रोड बारीक कट करून घेतलेले आहेत, कटरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत, बदाम बारीक करून घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत बारीक करून, कलिंगडाच्या आणि तर ह्याच्या टरबुजाच्या भोपळ्याच्या बिया असतात त्या घेतलेल्या आहेत आणि दोन्ही प्रकारच्या किसमिस घेतलेल्या आहेत. अंजीर बारीक कापून घेतलेले आहेत, 3-4 अंजीर घेतलेले आहेत, जास्त नाही घेतलेले. आणि जो सुकामेवा घेतलेला आहे तो तुमच्या घरात जो अस्तित्वात आपल्या घरी अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. असं नाही की माझ्याकडे हे सगळे पदार्थ नाही, सगळा सुकामेवा नाही तर मी हे लाडू बनवू शकत नाही, असं नाही. जे आपल्या घरी असतील त्याने सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. थोडासा बडीशेप पण घेतलेला आहे, शेपा घेतलेला आहे, शेपा पण चांगला असतो. तीळ घेतलेले आहे थोडेसे, 2-2 चमचे एवढं. अळशी घेतलेली आहे, अळशी खूप चांगली, कोलेस्ट्रॉलसाठी खूप चांगली. पिस्ता घेतलेला आहे, थोडंसं सुकं खोबरं भाजलेलं घेतलेलं आहे. आणि आपल्याला गूळ वापरायचं नाही, प्रोटीन लाडू बनवायचे आहेत बिना साखरेने किंवा बिना गुळाने असे बनवायचे आहेत. तर मी जवळजवळ 400 ग्रॅम एवढा खजूर घेऊन त्याची बिया काढून घेतलेल्या आहेत बघा अशा पद्धतीने. आणि ह्यामध्ये ना थोडंसं 3-4 चमचे एवढं तूप लागणार आहे. तर मी आता हे सगळं साहित्य आहे ना ते तुपावर थोडंसं भाजून घेते आणि मग ह्याचे खजूर पण तुम्ही मिक्सरलाही खजूर वाटू शकता किंवा खजूर तुपावर थोडा परतला तरी आपोआप तो नरम होतो, त्यामुळे मी मिक्सरला वाटणार नाहीये. तो लाडूमध्ये मिक्स केल्यानंतर आपोआप एकदम मऊ होऊन जातो. तर मी आता हे सगळं साहित्य भाजून घेते 3-4 चमचे तूप घालून.
कढईमध्ये 3 चमचे एवढं तूप घालून घेतलेलं आहे आणि तूप गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झालं की त्यामध्ये बदाम आणि सगळे ड्रायफ्रूट घालून भाजून घ्यायचे आहेत. पहिले सर्वप्रथम बदाम घालून भाजून काढून घ्यायचे आहेत आणि नंतर दुसरे ड्रायफ्रूट घालून ह्याच तुपामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आणि सगळे परतून घ्यायचे आहेत. आणि थोडेसे ना क्रंची होईपर्यंत थोडेसे हे ड्रायफ्रूट परतून घ्यायचे आहेत, म्हणजे लाडू पण छान खायला लागतात आणि त्याचं पूर्ण मॉइश्चर पण जातं, जे त्यामध्ये ओलावा असेल ते पण निघून जातं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe, like आणि शेअर करायलाही विसरू नका. बघा छान असे हे बदाम बघा परतत आहेत आणि मस्त अशी ही रेसिपी आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत हे लाडू खूप पौष्टिक आहेत आणि आपल्या शरीराला कोलेस्ट्रॉल एखादं असतं, कोणाला कोणाला मधुमेहाचा त्रास असतो, प्रोटीनसाठी हे सगळ्यासाठी उपयुक्त असे हे लाडू आहेत, प्रोटीन लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू म्हणून. तर आणि बाळंतिणीला पण खूप उपयुक्त असे हे लाडू आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीही हे लाडू मस्त असे घरी जितकं साहित्य असेल त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. जर हे सगळं मिळून साहित्य जर 1 ते 1.25 किलो झालं तर त्याला अर्धा किलो खजूर लागतो. कुठलाच गुळाचा साखरेचा वापर न करता हे लाडू मस्त असे बनले जातात.
आता मी हे काढून घेते, सगळे काढून घेते. एक पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये सगळं एकत्रच करायचं आपल्याला भाजून, मग एकाच पातेल्यात राहील असं मोठं पातेलं घ्यायचं किंवा परात घ्यायची. काजू घालून घ्यायचे, त्याचमध्ये अक्रोड पण घालते. ह्या ज्या बिया घेतलेल्या आहेत टरबूजाच्या आणि भोपळ्याच्या ते घालून घेते. अंजीर घालून घेऊया, बडीशेप घालायचे, सगळं एकत्रच आता घालायचंय. शेपा घालायचे, अळशी पण घालायचे, तीळ घालून घ्यायचे, पिस्ता घालायचे, सुकं खोबरं भाजलेलं आहे आणि भाजलेलं नसेल तर अगोदर भाजून घ्यायचं. आता हेही घालून घ्यायचं कारण ह्याला वेळ लागत नाही म्हणून मी सगळं आता हे सगळं एकत्र घातलं. थोडंसं कुरकुरीतच करायचं, आपल्याला काही जास्त भाजायचं नाहीये. बघा हे आता सगळं भाजून झालेलं आहे. ह्याचा जो तीळ आहेत आणि जे अळशी आहे त्याचा तडतड आवाज येतोय, फुटायला लागलेत. म्हणजे हे आता सगळं भाजून झाले. ह्या बिया पण जे आपल्याला मगज वगैरे घातलेलं आहे ते पण सगळ्या भाजून झालेलं आहे व्यवस्थित. आता हे काढून घेते आणि मग किसमिस आणि खजूर भाजून घेते. आणि ह्यामध्ये तुम्ही डिंकही घालू शकता फोडून, तुपावर तळून असा डिंक घातलं, डिंक पण पौष्टिक असतो आपल्या शरीरासाठी. आता हे मी काढून घेते. आता ह्यामध्ये मी अजून एक चमचा तूप घालून घेतला आणि ह्या दोन्ही प्रकारच्या किसमिस मनुका यामध्ये घालून घ्यायच्या आणि परतून घ्यायच्या. ह्या तुम्ही मिक्सरलाही वाटून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला लाडू वळायला ना ह्या सॉफ्ट झाल्या का, जसं खजूर आपण वाटून घेतो ना मिक्स, तसा ह्या पण मिक्सरला करून बारीक तुम्ही त्यामध्ये घालू शकता लाडू वळण्यासाठी. मी नाही, मी याला मला अख्ख्याच हव्यात म्हणून मी अशाच पद्धतीने तळून घालणार आहे.
किसमिस पण झालेले आहेत. आता ह्याही मी काढून घेते. बघा मस्त अशा ह्या झालेल्या आहेत, सॉफ्ट अशा. आता ह्या सगळ्या मी काढून घेते आणि मग खजूर तळून घेते. आता ह्यामध्ये खजूर घालून घ्यायचे आणि खजूर व्यवस्थित असा नरम होईपर्यंत असा तळून घ्यायचंय. बघा खजूर मस्त हा आपला सॉफ्ट झालेला आहे. बघा गरम केल्यानंतर तो सॉफ्ट होऊन जातो, एकदम नरम होऊन जातो, म्हणून तो मिक्सरला लावायची काही गरज नाही. आता हा आपण ह्या ड्रायफ्रूट मध्ये जो आपण सुकामेवा सगळा तळून घेतला त्यामध्ये आपण हा घालून घ्यायचा. म्हणजे असा नरम झाला ना की लाडू वळायला पण खूप छान एकदम मस्त असं लाडू वळले जातात. तर अशा पद्धतीने हा खजूर आपल्याला शेवटी सगळ्यात तळून घ्यायचा आहे. आता मी हा काढून घेते आणि मिक्स करते. आता मी ह्यामध्ये खजूर घालून घेतला आणि बघा अशा पद्धतीने हा सगळा मिक्स करून घ्यायचा आणि मग लाडू वळायचे. संपूर्ण खजूर आहे ना, ह्या सुकामेवा जो आपण तळून घेतला ना त्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आणि पूर्ण खजूर त्या सुक्या मेव्याला लागेल अशा पद्धतीने मिक्स करायचं, म्हणजे लाडू वळायला एकदम सोपे पडेल. ह्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घेते, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी हरकत नाही. मिश्रण ना थोडंसं गरम होतं ना, तर मी जरा थंड, अजूनही गरमच आहे, गार करून घेतलं आणि सगळं खजूर जो मिक्स गरम करून घेतला तुपावर तो ह्यामध्ये मिक्स करून घेतला. आणि हे लाडू ना अशा पद्धतीने हे असे गोल गोल वाळून घ्यायचे आहेत, लगेच वळले जातात कारण खजूर एकदम नरम झालेला असतो आणि मनुका पण नरम झालेले असतात, त्यामुळे तो लगेच मिक्सरला पण लावायची बिलकुल गरज नाही. कुठलाच सुकामेवा हा मिक्सरला लावायची गरज नाही. आणि अशा पद्धतीने मस्त असे हे लाडू तुम्ही बनवू शकता. हे लाडू तुम्हाला आपण बाळंतिणीला पण देऊ शकता. जेव्हा हे तसे बाळंतिणीसाठीच जास्त बनवतात असे लाडू. डिंकाचे लाडू पण ह्यामध्ये डिंक फोडून घालतात, म्हणजे डिंकाचे लाडू म्हणतात त्याला. आणि ड्रायफ्रूटचे असे प्रोटीन लाडू आपण असे बाळंतिणीसाठी पण बनवून ठेवू शकता. आणि हे लाडू असं लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत, जे लहान मुलं कंटाळतात ना सुका मेवा खायला, त्यांना एक लाडू हा रोज द्यायचा दुधासोबत. जेव्हा ते सकाळी आपण त्यांना दूध देतो ना त्यासोबत हा एक लाडू आरामात आवडीने खातात. अशा पद्धतीने बनवून दिले आणि यामध्ये गूळ नाही, साखर नाही, त्यामुळे खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवा. आणि आता मी हे सगळे लाडू बनवून घेते. कसे झालेत लाडू प्रोटीनचे नक्की कमेंट्स करून मला सांगा.